तुम्ही बघत आहात Janmat Marathi.
Nashik Lok Sabha मतदारसंघात महाविकास आघाडी आणि मित्रपक्षाचे मशाल या चिन्हावर निवडणूक लढवत असलेले अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या विजयासाठी निवडणुकीत बूथनिहाय काटेकोर नियोजन करून महाविकास आघाडीच्या विजयासाठी नियोजन करण्यासाठी बूथ प्रमुख आणि पोलिंग एजंट्स तसेच निवडणूक प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका पार पाडणाऱ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक आज nashik शहरामध्ये घेण्यात आली आहे. nashik पूर्व विधानसभा मतदारसंघातील nashik रोड तसेच पंचवटी आदी विभागांमध्ये या बैठका आज घेण्यात आल्या आहेत. Shivsena जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, शहर प्रमुख विलास शिंदे, शिवसेनेचे नेते दत्ता गायकवाड आदींसह Shivsena नेते तसेच Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे काँग कार्यकर्ते, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, आम आदमी पार्टी आणि घटक मित्र पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते तसेच पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. उपस्थित सर्व बूथ प्रमुख, पोलिंग एजंट्स तसेच कार्यकर्त्यांना मान्यवर नेत्यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. त्यात प्रामुख्यानं राजाभाऊ वाजे यांचा प्रचार तळागाळातील सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोहोचून कसा करावा, आपण करत असलेलं प्रचार कार्य प्रभावीपणे कसं करावं, तसेच मतदानाच्या दिवशी सर्वांनी एकत्रित येत आपलं सर्वोत्तम योगदान देऊन राजाभाऊ यांच्या विजयावर शिक्कामोर्तब नेमकं कसं करावं याबाबतीत वरिष्ठ नेत्यांनी पदाधिकाऱ्यांना कानमंत्र दिले आहेत. दरम्यान या बैठकांनंतर बूथ प्रमुख, पोलिंग एजंट्स तसेच कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास आणि कार्यशक्तीमध्ये उत्साह आणि ऊर्जा वाढल्याचं चित्र दिसून आलं.
आपण निश्चितपणाने घेऊ. त्याचं प्रोव्हिजनसुद्धा आणि अधिकारीसुद्धा चांगले आहेत. जिल्हाधिकारीसुद्धा म्हणजे सक्षम व्यक्तिमत्व आहे, ते सुद्धा चांगल्या निर्णयाचं स्वागत करतील. आणि आम्ही दिलेल्या पत्राचं त्यांनी रिप्लायसुद्धा दिला की आम्ही तुम्ही केलेले तुम्ही निर्माण केलेली शंका आम्ही ही निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे. जर त्यांनी आम्हाला परमिशन दिली तर आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक केंद्रावरती जामर बसू. प्रत्येक केंद्रावर जामर बसून ज्या वेळेस क्लोजिंग रिपोर्ट मारल्यानंतर युनिट या मतदान केंद्रावरती समजा पन्नास युनिट असतील, साठ युनिट असतील, ब साठ बूथ असतील, ते बूथ आपण एकत्र घेऊन बसमध्ये घेऊन जातो. तर बसमध्ये सुद्धा जामर असावं आणि ज्या ठिकाणी ठेवणार त्या ठिकाणी सुद्धा जामर असावं स्ट्रॉंग रूमला, जेणेकरून मोबाईल नेटवर्कचा त्या ठिकाणी फायदा होणार नाही. त्यासाठी आम्ही हा केलेला छोटासा प्रयत्न आहे आणि मला असं वाटतं निवडणूक आयोग त्याची दखल घेतील. आणि इतका पैसा निवडणुकीवरती खर्च होतो तर हा जामरची फार काही किंमत नाही, तीन चार लाख रुपयाचा खर्च आहे. पण उमेदवार म्हणजे उमेदवार प्रतिनिधीच्या मनामध्ये आलेली शंका हे दूर करायचे काम निवडणूक आयोगाच्या स्थानिक प्रतिनिधीची जबाबदारी आहे, निवडणूक शाखेची जबाबदारी आहे, निवडणूक अधिकाऱ्याची जबाबदारी आहे आणि ते निश्चितपणे पार पाडतील असं मला वाटतं. बूथ प्रमुख म्हणून काम करत असताना आपण सर्वांनी दक्ष राहायचं, लक्ष ठेवायचं आणि मतदान प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत मतदान केंद्रातनं बाहेर पडू नये. या ठिकाणी पंचवटी भागामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करेल. आजची बैठक घेतली त्याबद्दल तुमचं सर्व सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि निवडणुकीच्या तयारीसाठी सज्ज राहा अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.